पोलीस आयुक्त amitesh kumar यांनी पोलीस स्टेशन मार्फत नियुक्त करण्यात आलेल्या पोलीस मित्रांची आढावा बैठक घेतली.
पोलीस आयुक्त amitesh kumar यांनी पोलिसांना सहकार्य करणारे व्यक्ती, अपघात, गुन्हे, सार्वजनिक उत्सव यासह शहरात होणाऱ्या विविध कार्यक्रमाच्या वेळी मदत करणाऱ्या व्यक्तींची पोलीस स्टेशनच्या वतीनं पोलीस मित्र म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पोलीस आयुक्तालयातील एकूण पंधरा पोलीस स्टेशन अंतर्गत एक हजार चारशे पन्नासच्या जवळपास पोलीस मित्रांची नोंदणी, त्यांचे पूर्वचारित्र्य, वर्तणूक आणि पोलिसांना मदत करण्याची वृत्ती पाहून त्यांची निवड करण्यात आली आहे. अशा सर्व पोलीस मित्रांना त्यांच्या कामकाजाची पद्धत, त्यांनी कोणकोणती कामे करावी आणि कशा प्रकारे पोलीस यंत्रणेस मदत करावी याची माहिती देण्यासाठी amitesh kumar यांच्या वतीने मंगळवारी तापडिया नाट्यगृह येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये पोलीस आयुक्त amitesh kumar यांनी पोलीस मित्रांना मार्गदर्शन केलं.
शहरात काही ना काही लहान सहान किंवा मोठे प्रॉपर्टी ऑफेन्सेस, मालमत्ता विरुद्ध गुन्हा होत घडत असतात, चोरी होत असतात, घरफोडी होत असतात, कधी कधी जबरी चोरी पण होत असतात. यामध्ये आपले एक प्रमुख जी आपल्याकडून अपेक्षा आहे की प्रभारी आमचे प्रभारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून एक रात्रीचे वेळी जे अशा अशा प्रकारचे जे एरिया आहे जिथे चोरी होण्याची शक्यता असतात तिथे जर आमचे पोलीस अधिकारी कर्मचारी सोबत आपण पण फिरलो तर अत्यंत चांगला त्यामध्ये रात्रीच्या वेळी ते सुरक्षाचे वातावरण निर्माण करण्यामध्ये आम्हाला मदत मिळेल. म्हणून आपण आठवड्या एक दिवस पण जर आपले पैकी शंभर पैकी पाच सात दहा लोक जर आपण आपले व्हॉलेंटरली आपण एक निर्णय घेतले की आम्ही सोमवारी फ्री असतो, आम्ही रविवारी फ्री असतो, आम्ही शनिवारी फ्री असतो, असे प्रत्येक दिवशी कमीत कमी दहा लोक पोलीस दला सोबत रात्री पेट्रोलिंग करतील अशी अपेक्षा आमची आहे.
या बैठकीत पोलीस कर्मचारी आणि पोलीस मित्रांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.